yavatmal च्या कळंब तालुक्यातील पिंपळखुटी गावात सहा वर्षाच्या बालकाचा मृत्यू झालाय. सर्दी खोकल्याची औषधं घेतल्यानंतर त्याचा मृत्यू झालाय असा आरोप बालकाच्या कुटुंबियांनी केलाय. खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना बालकाची अचानक प्रकृती बिघडली. शासकीय रुग्णालयात रेफर केल्यानंतर बालकाचा मृत्यू झालाय. अन्न आणि औषध विभागाकडून पाच औषधांचे नमुने घेण्यात आले. या अहवालाची प्रतीक्षा सध्या आहे.
तो मृतावस्थेतच इथं आला होता, आणण्यात आला त्याला. आणि मग त्यांनी चौकशी केली असता त्याला काही औषध देण्यात आले होते दोन चार दिवसापूर्वी. ते औषध खोकल्याचे, सर्दीचे या पद्धतीचे होते. त्याच्यात त्या यादी प्राप्त झाली होती आपल्याला, त्या औषधाचे सात, त्यामध्ये सात औषधे होते. त्याचे आपण नमुने घेतलेले आहेत सहा औषधांचे आणि लॅबला चाचणीसाठी पाठवलेले आहेत. त्याचबरोबर खबरदारीचा उपाय म्हणून ही जी औषधं होती त्याचा वापर व वितरण थांबवावे असं पूर्ण आपलं महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना आपण कळवलेलं आहे. आणि अधिक भाष्य याच्यामध्ये मग जेव्हा आपला रिपोर्ट येईल लॅबचा, त्यावर आपल्या याच्यावर अधिक बोलता येईल.
अंबरनाथ आणि बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान दगडफेक झालेली आहे. दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन मेल एक्सप्रेसवर दगडफेक झाली आहे. कोयना एक्सप्रेस आणि साईनगर शिर्डी एक्सप्रेसवर दगडफेक झाल्याची बातमी मिळते आहे. दगडफेकीमध्ये कुठल्याही प्रवाशाला कुठली इजा झालेली नाही. कल्याण जीआरपी आणि आरपीएफनं आरोपींचा शोध सुरू केलेला आहे. दोन गाड्यांवर दगडफेक झाली आहे. दोन वेगवेगळ्या घटना आहेत, पण घटना घडल्यात अंबरनाथ बदलापूर स्टेशन दरम्यानच. दोन वेगवेगळ्या गाड्यांवर दगडफेक झाली आहे. लांब पल्ल्याच्या या गाड्या होत्या. आमचे प्रतिनिधी गणेश यांच्याशी आपण अधिक बोलूया. गणेश, काय प्रकारे किती वाजताच्या दरम्यान हा प्रकार घडलाय?
सुवर्णा, सकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान ज्या दोन मेल एक्सप्रेस आहेत, कोयना आणि साईनगर शिर्डी एक्सप्रेस, मुंबईच्या दिशेहून त्या जात असताना अंबरनाथ आणि बदलापूर स्थानकादरम्यान अज्ञात इसमानं त्यांच्यावर दगडफेक केलेली आहे आणि ही दगडफेक झाल्यानंतर त्या दोन्हीही मेल एक्सप्रेस थांबवण्यात आल्या. मात्र त्या दरम्यान कोणत्याही प्रवाशाला इजा झाली नाही, त्याच्यामुळे त्या मेल एक्सप्रेस पुढच्या दिशेनं रवाना झाल्या. मात्र या सगळ्या घटनेची दखल जी आहे कल्याण रेल्वे पोलिसांनी घेतलेली आहे आणि अज्ञात जो इसम आहे ज्याने दगडफेक केली आहे त्याचा आता शोध सुरू केलाय. विविध सीसीटीव्ही तपासले जात आहेत आणि त्या माध्यमातून हा दगडफेक करणारा अज्ञात इसम कोण आहे आणि त्याचा उद्देश काय आहे हे सगळं पोलिसांकडून तपासलं जाईल. सुवर्णा.
बरोबर गणेश, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल. एक मोठी बातमी समोर येते आहे. मनसेच्या नेत्यांच्या नाराजीनंतर खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरे यांना मेसेज केला. मी असं काहीही बोललेलो नाही असं संजय राऊत यांनी मेसेज केलेला आहे. आपल्या वक्तव्याचा तो अर्थ नसल्याचं मेसेजमध्ये खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. सूत्रांकडून न्यूज एटीन लोकमतला ही माहिती मिळते आहे. सध्या युती संदर्भातली चर्चा सुरू असेल तर अशा कुठल्या वाक्यांनी खोडा नको, त्यामुळे संजय राऊतांनी कदाचित असा मेसेज लगेचच करून टाकला आणि एक्सप्लेनेशन दिलं. आजच सकाळी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली होती की काँग्रेस हा राज्यातला महत्त्वाचा घटक आहे आणि ते आपल्यासोबत असावा असं राज ठाकरेंचं मत असावं असं मला वाटतं.
आणि त्यानंतर लगेचच मनसेनं नाराजी नोंदवलेली होती. आता या मेसेज संदर्भात आपण विचारूया आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांना. प्रणाली, अशी माहिती मिळतीये की मनसेच्या नाराजीनंतर एक पाऊल मागे गेलेले आहेत आणि कुठलाही धोका नको, कुठलीही गडबड गोंधळ नाराजी नको म्हणून संजय राऊतांनी मेसेज केलाय राज ठाकरेंना. काय सांगाल?
सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार संजय राऊत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना एक मेसेज केलेला आहे आणि त्या मेसेजमध्ये आपण असं काही बोललो नाही किंवा आपल्या बोलण्याचा असा अर्थ नव्हता असं त्यांनी या मेसेजमध्ये म्हटलेलं आहे. सोबतच अशी सुद्धा माहिती मिळते की आज जी बैठक झाली प्रवक्त्यांची, त्या बैठकीमध्ये नेते आणि प्रवक्ते यांनी नाराजी व्यक्त केली होती की संजय राऊतांनी जी आज सकाळी भूमिका मांडली त्यावरून, आणि त्यामुळे त्या नाराजीचा परिणाम असा म्हणावा लागेल की संजय राऊत यांनी स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना एक मेसेज लिहिला आणि त्या मेसेजमध्ये त्यांनी आपण असं काही वक्तव्य केलं नसल्याचं किंवा आपल्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढल्याचं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी संजय राऊत यांनी एक पाऊल मागे घेत जो जो काही प्रयत्न चालू आहे दोन ठाकरे एकत्रित येण्याचा, त्यामुळे त्यामध्ये आपल्या कुठल्याही वक्तव्यामुळे अडचण निर्माण होऊ नये असा प्रयत्न त्यांच्या वतीनं या मेसेजच्या माध्यमातून करण्यात आला असल्याचं आपण म्हणू शकतो.
नक्की नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल प्रणाली. आज सकाळी संजय राऊत नेमकं काय म्हणालेले होते ते आपण ऐकूयात.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे अरे वा, की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. ती राज ठाकरे साहेबांची सुद्धा आहे.